नमस्कार श्रोते हो, कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलवर मी मंदार मधुकर तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. ज्येष्ठ साहित्यिक आणि माजी संमेलनाध्यक्ष, मराठी साहित्य मंडळ, श्री सुरेश लोहार लिखित महम्मद भाई ही कथा आज आपण ऐकत आहोत. सामान्य मुस्लिम कुटुंबातील महम्मद भाई अण्णांचे दोस्त. धिप्पाड देहयष्टी, परंतु अंतकरणात सदोदित मायेचा पाझर. आमचे वडील लोहार म्हणून कृष्णा कारखान्यात कामाला होते. त्यांच्या हाताखाली घण मारण्याचं काम महम्मद भाई करत असत. त्यांचं सुखवस्तू कुटुंब होतं. 4-5 एकर शेती, ऊसाचं पीकच शेतातून घ्यायचे. कृष्णा कारखान्याला ऊस जायचा, बक्कळ पैसा मिळायचा. दोन्हीही मुले शेतात श्रमायची. कोणीही त्यांच्या रेठरे बुद्रुकच्या घरी जा, प्रेमानं स्वागत करणारी सगळी घरातली मंडळी. परोपकारी वृत्ती, मनमिळाऊ स्वभाव यामुळे रेठरेच्या पंचक्रोशीत महम्मदभाईंचं कुटुंब सगळ्यांना प्रिय होतं. रेठऱ्याच्या गणपतीच्या यात्रेस सगळे कारखान्यातील कामगार जात. मस्त मेजवानी कामगारांना मिळे आणि घरी जाताना महम्मद भाई कोणाला मोकळ्या हातानं पाठवीत नसत. मिठाईचा एक एक बॉक्स प्रत्येकाच्या हातात ठेवत. भाई, हे कशाला व?
तुम्हासनी मेजवानी दिली, मग आता घरच्यासनी गोड मेजवानी.
महम्मदभाईंच्या मनाच्या गोडव्यानं इतरांची मनही गोड व्हायची. एकदा महम्मदभाईंनी आमच्या गावात एक शेत 2 वर्षापुरतं गहाणवट केलं होतं, परंतु त्यांची देखभाल आमच्या घरच्यासनी करायला सांगितली होती. 2 वर्षात शेतात बक्कळ ज्वारी पिकली. सुगीला धान्य पिकलं की त्यातला अर्धा हिस्सा महम्मद भाई आम्हाला द्यायचे. आमचे अण्णा महम्मदभाईंना म्हणायचे, भाई एवढं आम्हाला कशाला व?
रघु अण्णा, अल्लाह हमें बहुत देता है.
त्यावेळची आमची घरची परिस्थिती महम्मद भाई जाणून होते. अण्णा एकटे सर्व्हिसला, पगार पुरत नसे. संसाराचा खर्च चालवताना अण्णांची नुसती ओढाताण व्हायची. चैत्र महिन्यातील अमावस्येच्या आमच्या गावात ज्योतिबाची जत्रा भरत असे. त्यावेळी महम्मद भाई आणि इतर कामगार मंडळी आमच्या घरी जत्रेला येत. 2 दिवसाची जत्रा, दिवसभर रात्रभर तमाशा चाले. रात्रीचा पालखीचा सोहळा, सासनकाठी ज्योतिबाचे भक्तगण नाचवत. त्यात देहभान विसरून महम्मद भाई सासनकाठी नाचवेत. लोकांना सांगत,
हिंदू हो या मुस्लिम, अल्लाह आणि ईश्वर एकच आहे.
कुस्त्यांचा फड दुसऱ्या दिवशी संध्याकाळी असे. कुस्त्या पहावयास गेल्यानंतर चांगल्या खेळणाऱ्या मल्लाची आखाड्यात जाऊन महम्मद भाई पाठ थोपटवीत आणि 51 रुपयाचे बक्षीस देत. अहो, आम्हा मुलांची तर जत्रेत मज्जाच.
ए पोरा, हे घे पैसे.
20 रुपयाची नोट हातावर ठेवीत. परंतु आई अण्णा म्हणायचे, अहो भाई, हे कशाला व?
मुलं म्हणजे अल्लाची फुलं, त्यांची खुशी अल्लाची खुशी.
महम्मद भाई समजावत. नको नको म्हटलं तरी माझ्या खिशात पैसे घालत. जत्रेतील मिठाई, खेळणी इत्यादी खर्च करून सुद्धा त्यातले 10 रुपये शिल्लक राहत. मग आई म्हणायची,
ठेव, तुझ्या अभ्यासाला पैका लागतो ना, ठेव ते पेन वही आण त्यातनं.
त्या पैशातून मी पेन, वही खरेदी करायचो. ताईच्या लग्नाचं ऋण अण्णांना फिटता फिटना. सावकाराचं 500 रुपयाचं कर्ज झालं होतं. सावकाराला वायदा दिला होता, पण आता तो किती दिवस कड काढल? आणि एक दिवस त्याने अण्णाला फटकारलं.
आता ये बघ अण्णा, कर्ज पण नाही आणि व्याज पण नाही. आता मला काय बी सांगायचं नाही. आज सांच्याला तुझ्या घराला कुलूप लावीन, ते काय बी कर, पण आता मला काय सांगू नकस.
अण्णा ढसाढसा घरी रडलं. आईही रडू लागली. कसं तरी अण्णा कामावर गेलं. कामावर अण्णांचं मन लागना. दुपारची जेवणाची सुट्टी झाली. जेवताना अण्णांचा घास अडला. डोळ्यात आसवं उभी राहिली.
अण्णा, रडाय काय झालं र?
आज सांच्याला अरे 500 रुपये दिले नाही तर सावकार घराला कुलूप ठोकणार आहे.
हा त्याच्या एवढंच काय, घाबरू नकस. 5 वाजता माझ्याबरोबर चल.
5 वाजता सुट्टी झाल्यानंतर महम्मद भाई अण्णांना घेऊन सोनाराच्या पेढीवरती गेले. हातातील तोळ्याची अंगठी काढून सोनाराकडे दिली. अण्णांनी नको नको म्हणून सांगितलं.
अण्णा गबस, हे घे 500 रुपये आणि त्या सावकारचं कर्ज देऊन टाक.
केवढी ही परोपकार वृत्ती. जणू काही अल्लाचं रूप म्हणजे महम्मद भाई. अण्णांनी सावकाराचे 500 रुपये दिले. तोही खजील झाला. पुन्हा दिवाळीचा बोनस मिळाल्यानंतर अण्णांनी महम्मद भाईंचे 500 रुपये दिले. तो रविवारचा दिवस होता आणि अचानक महम्मद भाईंना घाम येऊ लागला. ते बेशुद्ध पडले. त्यांना कराडला नेण्यात आलं, परंतु हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांची प्राणज्योत डॉक्टरांनी उपचार करता करताच मालवली.
महम्मद भाईंच्या आठवणींनी अजूनही मन गहिवरून येत आहे. कृष्णा कारखान्यात वर्कशॉपमध्ये जिथे ते काम करीत होते तिथे त्यांच्या आठवणींचे घण अजूनही ऐरणीवर पडत आहेत आणि ते म्हणत आहेत,
अल्लाह सबको खुशी देगा.
कथा समाप्त. श्रोते हो, तुम्हाला देखील अशाच नवनवीन कथा ऐकायच्या असतील तर कथा वाङ्‌मय या यूट्यूब चॅनलला कृपया लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.